तर आज आम्ही परत आलो हो आमच्या जाग्यावर ना. भाईने काहीतरी आणलं आहे आम्हाला खायला.
अभी मजा आएगा ना भिडू.
आज आम्ही परत आमच्या अड्ड्यावर आलो हो. यो भाईने आणला आहे मस्त वॉटरमेलन.
मोठा मोठा.
आता पाण्याची चांगलीच सोय आहे, त्याच्यामुळे भाई आम्हाला आताच घेऊन येतो. आज भाई इकडची पार्टी आहे काय तर.
आज विनोद कडून पार्टी आज.
हां, आज
स्पेशली विनोद. 20 रुपये उधारी.
<laughs>
आज तर उधारी बांधला आहे, 10 रुपये उधारी केले.
अरे त्या ओढा भरोसा आपल्यावर काही येथीलच ते.
अरे कायम ते कस्टमर ना अरे.
तेच ना, ओळखायला लागला ना तो आता.
तर भाईने सुरुवात केलेली आहे. भाई ना ती माझी पिशवी देत असते जरा बरा जसा होता.
हीच ना पिशवी.
त्या तिकडचे हा दुसरे आहे ना दे यातले दे.
रोजच्या दोन राहता.
चला, सुरुवात तर करायच लागेल ती.
व्हिडिओ काढून नाही जमायचा नाही ते समजले.
व्हिडिओ काढून जमायचं आहे ते.
नाही तर जे आहे मग फार वेळ.
ना माना आहे देवींचा.
देवीच आहे तुला तिकडं माझा मोबाईल आहे.
काय कडिंगल तर आणलं, पण आपले नमक राजे हो. आमचं नमक ठेवायचं जागा इकडं आहे.
तेव्हा आला तर तुम्हाला नमक कसा भेटत?
आळस कधी तर तुम्हाला नमक इकडे भेटेल ते. येणार कसा आहे?
ना कोडा खाशील.
अरे तथाच हात धुवायचे तर. ये यांची तर सुरुवातच झाली आहे.
ते पक्क डखारी ते काय.
ये त्यातला एक नंबर डखरे यो ना यो आहे ते ना आल्या खोटी आहे, ऐकतच नाही.
एक नंबर जातो.
एक नंबरचा तो ना, एक नंबरचा, दोन नंबरचा यो,
3 नंबरचा तू,
तीन नंबरचा मी नाही.
4 नंबरचा मी.
यो आहे तो खायूच नाही तर त्याने सोडेल कडिंगल पण.
पण खरा सांगायला गेला ना तो नंबर उलटा सांगायचा.
हं? हो काय?
क्लास परत खाया येत रहत.
पण खाताना दिसत कोण ये जे दिसत.
साया केला मी बसायची सोय केलेली आहे. का बसलो.
तेव्हा आलं तर आताच बस जा.
ए पण यांनी सांगितलं होता, झाला का नाही हजार?
काय नांगला का नाही दिला अजून 100 रुपये दिला
अरे ते काय करा तुम्ही नांगा पटापट ना फॉलो पण करा
अरे या तर
आम्हाला. म्हणजे कसं कडिंगल
है ना. मी कसा
इम्पॉर्टंट चांगला आहे.
भेटेल ना.
जरा काय ना.
यो व्हिडिओ काढत नाही जरा तो ठेवल ना मोबाईल कसे दोन घे
मोठेच नांगूर ना.
मोठेच घे नांगून. बा इसमें तो कुछ है, दाल में कुछ काला है. दया दरवाजा तोड़ दे.
योग्य योग्य.
आता डवऱ्या त्याला दरवाजा नाही आता पडव.
आज आम्हाला फार वाईट कामाला होता, भूक खूप फार लागली.
हा हा हा.
काम काय जातो काम सांगितलं तू ते आता आपल्यावर ठरवेल आहे, ते आपली अंगावर देत राहते त्या काम वेड्या.
त्याला काम सांगस ना. एवढा आता त्यांचा कालच पेपर संपला दहावीचा आणि आता इकडे आला आहे तो आमच्या जवळ कामाला.
त्याला मोबाईल घ्यायचा आहे ना.
वाड्यावर
त्याला मोबाईल घ्यायचा आहे, तो कामाला आला आहे दहावीचा माणूस.
असा कमावा ना लगेच विवोचा घेऊन विवोचा आता नवीन नवीन दिलतो
कोणता रगेसे विवोचा कोणता? 15वाला, 20वाला, 50वाला?
40 वाला. त्याच्यात संग फार्म अप झुम होय. मग आता मी बीचवर फोटो काढाया.
कोणाला जम करशील म्हणत बीचवर जाऊन?
लोकांना झूम कर.
माझा पार्टनर ये
ना कोणतरी बिजवत असेल.
डहाणू बीचवर. त्याचं कसा लांब लांबचा पाहायचा.
नाही, डहाणूला भांडण होतं तुला आता कोणत्या बीच चालू होता? डहाणूला संकजे झाली.
रात्रीच होता ना त्या इन्स्टाला. माझ्या पण पाहायला आहे ते. म्हणजे दहावीचीच पोरा झालेलं होते काल. त्यांचा कसा शेवटचा पेपर ना, मजा मारायला गेले हे ते.
त्यांचीच गर्दी होती. तुम्हाला का सांगा का चला आता सांगा नको, यांनी मनाई केली
माझा मोबाईल यायचा आहे ना अजून तर. हा
आमदारांनी.
भावी आमदार.
नेक्स्ट टाइम येऊ उभा राहणार आहे आमदार पदासाठी, याला सपोर्ट कर जास.
आपले निशाणी कडांगल कडांगल कडांगल.
तर उभा राहील तर सगळ्याला फ्री वाटायला लागतील.
मतदान आलं, मत देण आल्यावर माझ्याकडे आहे की कडांगल घेऊन जा.
अरे फारच गाड्याच्यात
आम्हाला तुला ॲडव्हान्स मध्ये देऊन ठेवायला लागतील ना त्या प्रचार कराय.
तुम्ही तुम्ही वाटाय राहा ना आता होता दुकान तसं
यो
पाहिला.
हा दोन घेतलाय का नाही सांगेल ना
ना
हे एकच
तुम्हाला.
बरोबर.
आहे ना, एकच आहे बारगांस
असा असा उभा कर ना, उभा कर ना, असा उभा दाखव.
दोन हा द्या.
ते.
अरे आडवे बाजून दाखव ना.
भाई हात लाव, त्याला हात लाव.
हा यो ना.
दोन.
भाई, तुझा पहिला मोबाईल कोणता रे आयुष्यातला पहिला मोबाईल?
ओप्पो.
बापू.
तो ब्रँड निघला.
तरी तू सुधारला उलट ब्रँड. माझ्याकडे तर बट्टन होता पहिला टाटाचा.
माझे का पहिला होता सांगू, मॅक्स.
आता मुठीवाला तो ना.
मोठीवाला होता.
पहिल्याला दिलेलं ते नवीन नवीन. तुझ्याकडे कोणता होता रे?
माझे होता चायनाचा होता.
पण कोणचा नाव तर सांग.
ना सांग.
चायनावालाच होत.
चायनाचा होता कोणता तरी लेमन का काय असा काहीतरी होता.
हा, लेमन मला फार जुना पिसतो, एकदम जुना मॉडेल.
म्हणजे आम्ही एवढे जुने कालातलं माणूस आहो.
A3s होता, ओप्पो A3s.
सगळ्याला माहिती, तूच बारका आहेस आमच्या दहावीत आता काही.
<laughs> पहिला मोबाईल ITI झाला ना पहिला, त्यातच घुसलो जाव.
ना आता सांगायला गेला तर असं नाही का ते?
हम्म.
आता सांगायला गेला तर यो व्हिडिओ काढताय त्याचे काय OnePlus
हो. नाही, याच्याकडे आहे.
ना, याचे काय आहे V15, आता नवीन मॉडेल आहे तो 42,000 वाला.
41,000 वाला, 42,000 वाला. याच्याकडे आहे विवोचा कोणता रे?
ओप्पो
ओप्पो
हा, ओप्पो कोणता?
F27.
Pro plus. <laughs>
हा, प्रो प्लस. किती वाला तो?
30,000.
30,000. नाही, याच्याकडे आहे कोणता तर आता आयफोन 15, 1.5 लाख.
1.5 लाख.
कमी नको समजायला.
50,000
नाही, त्याचा 42,000चा आहे घ्यायचा याचा.
होता.
ये आता बसेल, ये आता बसेल आणि ते आका सेट माणूस हा.
विवोचा.
तुम्हाला असं वाटतं काय कडिंगल खाता पण आका सेट हा.
पहिला आमच्यात काय मोठे पण नाही, आम्ही एवढा श्रीमंत तरी आम्ही कडांगल खाऊ.
हा.
पण ते पण सस्ते ना.
सस्ती करून खाऊ आम्ही, 10 रुपये कमी करू. आता आम्ही कशी ओळख करेल की त्याला, आता आम्ही ना आमचं पैसे ठेवू जात तसं लांबशीच ओळख जा काला आता घेतील आज.
बरा वाटला ना.
तर बारका नाही घेत, मोठाच घेते.
फार भारी वाटत हो काय.
बाबा बसता खाऊन द्या.
भास्कर अभी बस कर, खाने दे जरा.
जेवताना बोलायचं नाही राहणार खाताना.
आपले जेवत कुठं होता कलिंगडचं खाऊ.
रोजचे तर यात जेवण राह आपलं.
पण या चांगला आहे माझ्यासाठी.
इकडे मोबाईल कोणाचा बसला?
आमच्यासाठी वेगळा म्हणून.
होतो तो त्याचा.
येतो याचा ओप्पो F7, अरे 27 ना. हिना आता पाण्याची सोय आहे मस्त, आता बसायची सोय.
मस्तपैकी. तुम्ही पण या एखादीस या ठिकाणावर. थोडं आमच्या व्हिडिओचं सांगाल.
आमच्या जोडीला आम्ही एकदम आता 1:30 वाजता पोहोचू ना, परफेक्ट टायमाला 1:30 वाजता आता.
सबस्क्राईब करा ना, मेंबरशिप घ्या.
मेंबरशिप किती भाई सांग.
आपली सध्या मेंबरशिप चाललेली आहे 120. <laughs> मध्ये मध्ये ऊन वाढत त्याच्यामुळे मेंबरशिप झालेली 150 पर्यंत गेलेली होती. पण आता जर तुम्हाला यायचं असेल तुमच्यासाठी ऑफर चल 100 रुपये. <laughs> त्याच्यासाठी फॉलो करा, लाईक करा ना इथे या, मेंबरशिप घ्या.
ना शेअर करा विसरू नको ना.
हा, शेअर करा विसरू नको. बाबांनी आम्हाला
अरे ना त्या बाजूला घंटा आहे तेव्हा दाबजस.
सांगेल आहे 10च्या वर गेल्यावर किती रे ते 1000 10,000
<laughs>
नाही 1000.
1000.
1000च्या वर गेल्यावर डबल पार्टी भेटणार आहे. तर शेअर करायला विसरजच नको.
तुमचे आमच्यासारखे मित्र हो त्यांना शेअर करा ना, त्यांना हो दाखव जास कसं खा तसा ना तुम्ही हो खा.
कलिंगड कसं खातस ना.
ना तुमची मुलं आम्हाला कडिंगल अजून घेऊन दिजेल ना, आमचा अजून असं व्हिडिओ येत राहतील. <laughs>